मुंबईमध्ये आल्यास सर्वप्रथम फोटो काढायची हौस प्रत्येकाला असते आणि त्यासाठीच हे selfie point Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसच्या अगदी समोर आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी इमारत आहे त्याच्या समोर असलेला आहे selfie point. आणि हा selfie point बनवण्यामागचे कारण आहे असे की पूर्वी लोक रस्त्याच्या मध्ये राहून उभे राहायचे आणि फोटो काढायला. आजचे दर्शन मुंबई दर्शन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि समोर बृहन मुंबई महानगरपालिकेची इमारत पाहू शकता आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि असं गेटवे ऑफ इंडिया जाणार रस्ता. तसेच इथे मेट्रो जी आहे मेट्रो तीन त्याचा स्टेशन आहे, C S M T metro तीनचा station. आणि हा व्ह्यू पॉईंट आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे त्याच्या एक्झॅक्टली समोर व्ह्यू पॉईंट आहे. या ठिकाणी उभं राहून तुम्ही चार बाजूचे फोटो क्लिक करू शकता, व्हिडिओ शूट करू शकता. आणि मी देखील तेच करायला आलो. आज मी मेट्रोचा प्रवास केला, प्लस अजून खूप काही कोस्टल रोडला गेलो, त्यानंतर इथे मुंबई सेंट्रल सॉरी मुंबई सेंट्रलवरनं मेट्रोनी सी एस एम टीला आलो. C S M T selfie point हा मुंबईतील Chhatrapati Shivaji Maharaj terminus C S M T येथे एक उंचावरचा प्लॅटफॉर्म आहे, जो पर्यटकांना ऐतिहासिक स्थानकाच्या पार्श्वभूमीवर फोटो काढण्यासाठी एक सुरक्षित आणि समर्पित ठिकाण प्रदान करण्यासाठी बांधला गेला आहे. वाहतुकीच्या मध्यभागी सेल्फी काढताना होणारे अपघात टाळण्यासाठी दोन हजार सतरामध्ये सुमारे ऐंशी लाख रुपये खर्चून याचे उद्घाटन करण्यात आले होते. हे ठिकाण पर्यटकांना वाहतुकीत अडथळा न आणता किंवा स्वतःला धोक्यात न द्या आणता सुरक्षितपणे फोटो काढण्यासाठी परवानगी देते. हे ठिकाण सी एस एम टी सबवेच्या वरच्या बाजूस आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ सी एस एम टी सोबत फोटो काढण्यासाठी पर्यटकांना सुरक्षित जागा उपलब्ध करून देणे हेच याचे प्राथमिक उद्दिष्ट होते, कारण यापूर्वी अनेक पर्यटक रस्त्याच्या मधोमध धोकादायक ठिकाणावर असे करत असत. या सेल्फी पॉइंटमुळे पर्यटकांनी या प्रतिष्ठित इमारतींसोबत चांगला फोटो काढणे सोपे झालेले आहे. ते प्रत्येकालाच फोटो काढणे आवडते आणि असं कोणीच पर्यटक नसेल की ज्यांना या ठिकाणी येऊन फोटो काढण्याची इच्छा होत नसेल, कारण जसे आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मधून बाहेर येतो, समोर आपल्याला बृहन्मुंबई महानगरपालिकेची इमारत दिसते, त्यामुळे तो आकर्षणाचा केंद्र असतो आणि तिथे येऊन फोटो काढणे प्रत्येकाची हौस असते. आणि पूर्वी ते खूप कठीण जायचं, परंतु या सेल्फी पॉईंटमुळे ते खूप सोपं झालेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येकजण या सेल्फी पॉईंटचा योग्य तो वापर करून घेतात. मी देखील आज या सेल्फी पॉईंटवर योग्य असा वापर करून मोकळा झालेलो आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. C S M T station.